मित्रांनो, नवीन आणि चांगले व्हिडिओ बघण्यासाठी माझी डायरी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ मिळतील अगदी सर्वात आधी. नमस्कार मित्रांनो, मी धीरज तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन मराठी मोटिवेशनल बोधकथा. कथेचं नाव आहे मेहनतिचं फळ. एका गावात माकडाचे खेळ करणारा एक मदारी राहत होता. तो खूप मेहनती होता, पण त्याचे माकड मात्र खूप आळशी आणि काम न करणारं होतं. मदारी त्याला रोज शंभर वेळा जमुरा जमुरा म्हणून उठवायचा, पण माकड ढिम्म ते ढिम्मच, ते हलायचं नाव घ्यायचं नाही. खेळ पाहण्यासाठी अवतीभोवती गोळा झालेली माणसं निराश होऊन तर कधी मदाऱ्यालाच नावं ठेवून निघून जायची. मदाऱ्याची झोळी रिकामीच राहायची, एकही पैसा मिळायचा नाही. एक दिवस माकडाच्या अशा रोजरोजच्या आळशीपणाला कंटाळून मदारी माकडाला काठीने झोडपू लागला आणि संतापात म्हणू लागला, काम चुकार माकडा, तुझ्यामुळे मला माझ्या मेहनतीचं फळ मिळत नाही, तुला सोबत ठेवून काही उपयोग नाही. असं म्हणून मदारी माकडाला तिथे सोडून निघून गेला. काही वेळाने माकड काही घडलंच नाही अशा आविर्भावात विचार करू लागलं. त्याच्या कानात मदाऱ्याचे शब्द घुमू लागले, तुझ्यामुळे मला माझ्या मेहनतीचं फळ मिळत नाही, मेहनतीचं फळ मिळत नाही, मेहनतीचं फळ मिळत नाही. माकड विचार करू लागलं, आपण आजपर्यंत इतकी फळं खाल्ली आहेत, पण मेहनतीचं फळ मात्र आपण खाल्लेलंच नाही. मेहनतीचं फळ तर आपण खाल्लंच पाहिजे, पण ते मिळेल कुठे? असा विचार करत माकड डोकं खाजवू लागलं आणि गावाबाहेरच्या रानात पळत सुटलं. उड्या मारता मारता ते एका झाडाजवळ थांबलं. ते डाळिंबाचं झाड होतं. डाळिंबाच्या झाडाला माकड विचारू लागलं, डाळिंब दादा, तुम्ही मेहनतीचं फळ देता का? डाळिंबाचं झाड म्हणालं, नाही बाबा, मी फक्त डाळिंबच देतो. तू आंब्याच्या झाडाकडे जा, ते खूप जुनं झाड आहे, कदाचित त्यालाच माहीत असेल. माकड लगेच आंब्याच्या झाडाकडे जाऊन विचारू लागलं, आंबे दादा, तुम्ही मेहनतीचं फळ देता का? आंब्याच्या झाडाने सुद्धा नाही म्हटलं. अशा प्रकारे माकड चिंच, बोर, जांभूळ अशा सगळ्यांना विचारून आलं, पण त्याला मेहनतीचं फळ कुणाकडेही मिळालं नाही. शेवटी उदास होऊन नदीकाठी ते बसलं. तितक्यात मागून एक आवाज आला, काय मित्रा, काय झालं, उदास दिसतोयस? आवाज ऐकून माकडाने मागे बघितलं तर जमिनीवर एक टरबूज होतं. त्याला पाहून माकड म्हणालं, सकाळपासून मेहनतीचं फळ शोधतो आहे, पण ते मिळतच नाही. तू मेहनतीचं फळ आहेस का?
टरबूज म्हणालं, हो. हे ऐकून माकडाने उडी मारली आणि विचारलं, खरंच तू मेहनतीचं फळ आहेस? टरबूज म्हणालं, हो, ज्या शेतकऱ्याने माझं बी पेरलं, मला खतपाणी घालून वाढवलं, मी त्याच्या मेहनतीचं फळच आहे. माकड म्हणालं, मला काही कळलं नाही. टरबूज समजावीत म्हणालं, हे बघ, तुझा जो मालक असेल तो खूप मेहनत करत असेल आणि त्याच्या म्हणण्याप्रमाणे तू वागत असशील तर तुम्हा दोघांच्या मेहनतीचा चांगला मोबदला मिळत असेल. आणि जर तुझा मालक किंवा तू काम करत नसाल, मेहनत करत नसाल तर त्याचा मोबदला तुम्हाला मिळणार नाही, म्हणजेच मेहनतीचं फळ मिळणार नाही. समजलं? माकडाच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तो एकदम आनंदाने झाडावर उडी मारत म्हणाला, आत्ता कळलं मेहनतीचं फळ काय असतं ते. आता मी खूप मेहनत करेल आणि माझ्या मालकाला मेहनतीचं फळ देईल. अशा प्रकारे माकडाला मेहनतीचं महत्त्व समजलं आणि ते त्याच्या मालकाकडे परत गेलं.